भाजप शिवसेनेला संपवतंय, खूप त्रास देतंय असं म्हणत जाहीर सभेमध्ये एकनाथ शिंदेंनी राजीनामा दिला होता. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत युती तोडली होती, पण निवडणुकीसाठी परत दोघांची युती झाली. 2019मध्ये महायुतीला परत बहुमत मिळालं, परंतु भाजपने दिलेला शब्द भाजप पाळत नाहीये असा आरोप करत ठाकरेंनी युती तोडली. कधी नव्हे ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत ते गेले, राज्यामध्ये सरकार त्यांनी बनवलं. 2.5 वर्ष सरकार चालल्यानंतर एकनाथ शिंदेंनी अचानक बंडखोरी केली. ठाकरेंनीच गद्दारी केली आणि भाजपसोबत युती तोडली असं म्हणत त्यांनी ठाकरेंवरती टीका केली. त्यावेळेस एकनाथ शिंदेंना अनेक आमदार खासदारांनी साथ दिली. याच्यामध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे रामदास कदम. रामदास कदम यांनी तर थेट ठाकरेंना असं सुनावलं की तुम्ही खूप अकार्यक्षम आहे, ठाकरेंमुळे शिवसेना बुडत चालली होती, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी चूक दुरुस्त केलेली आहे आणि आम्ही भाजपसोबत आता राहणार आहोत. त्यांनी भाजपचं सुद्धा खूप कौतुक त्यावेळेस केलं होतं, परंतु 1.5 वर्षानंतर अशी परिस्थिती आता झालेली आहे की ज्या भाजपचं कौतुक केलं त्याच भाजपवरती ते आता चिडलेले आहे. कारण ठरलेलं आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ. या मतदारसंघावरून भाजप आणि शिंदे गटामध्ये वाद चालू आहे. या वादामध्ये रामदास कदम यांनी उडी घेतली आणि भाजपला थेट सुनावलं, ही जागा शिवसेनेची आहे, आम्ही जागा सोडणार नाही. पुढे जाऊन ते असं सुद्धा म्हणाले की भाजपचं असं चालू आहे की सगळ्यांना संपवायचं आणि फक्त स्वतः एकटंच राहायचं, परंतु आम्ही हे होऊ देणार नाही. वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक जागेसाठी शिंदे गटाला आता संघर्ष करावा लागत आहे. मागच्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये भाजपने प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर तयारी केलेली आहे, त्यामुळे सहजासहजी भाजप यांना जागा सोडणार नाही. आणि शिंदे गट जर आता शहाणा नाही झाला तर विधानसभेला सुद्धा हीच परिस्थिती येणार आहे. तोपर्यंत शिंदेसोबत किती लोक राहणार हा एक महत्त्वाचा विषय आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.